मंगळवारी काश्मीरमधील पहलगाम इथं पर्यटकांवर हल्ला झाल्यामुळे Kolhapur मधून पर्यटनासाठी गेलेल्या पर्यटकांच्या नातेवाईकांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. मात्र Kolhapur आणि सांगलीमधून गेलेले सर्व पर्यटक सुखरूप आहेत, त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही, अशी माहिती डिस्ट्रिक्ट टूर ऑपरेटर्स असोसिएशनचे अध्यक्ष सूरज नाईक यांनी दिली. काश्मीरमधील पहलगाम इथं अतिरेक्यांनी पर्यटकांवर मंगळवारी हल्ला केला. त्यामुळे काश्मीर परिसरात पर्यटनासाठी गेलेल्या पर्यटकांच्या कुटुंबीय आणि नातेवाईकांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर डिस्ट्रिक्ट टूर ऑपरेटर्स असोसिएशनचे अध्यक्ष सूरज नाईक यांनी याबाबत माहिती दिली आहे. Kolhapur, सांगली आणि बेळगावमधून गेलेले सर्व पर्यटक सुरक्षित आहेत. त्यांचं पर्यटन सुखरूप पार पडावं यासाठी पर्यटन संस्था कार्यरत आहे. त्यामुळे नातेवाईकांनी काळजी करण्याची गरज नाही, अशी माहिती अध्यक्ष सूरज नाईक यांनी दिली.
काश्मीर खोऱ्यातील पहलगाम येथे अतिरेक्यांचा हल्ला जो काल झालेला आहे, यात आपले सर्व पर्यटक म्हणजेच Kolhapur, सांगली तसेच बेळगाव हे सर्व लोक सुरक्षित आहेत. याची संपूर्ण माहिती आम्ही घेतलेली आहे कालपासून आजपर्यंत. काही माहिती हवी असल्यास, काही तुम्हाला मदत हवी असल्यास तर डिस्ट्रिक्ट टूर ऑपरेटर असोसिएशन सदैव आपल्यासोबत आहे व आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. आमचा नंबर आहे अठ्ठ्याण्णव बावीस चोपन्न झिरो पाच झिरो पाच. आमची सर्व टीम या सर्व पर्यटकांसोबत आहे.
सगळ्यात आधी मी अ, पहलगाम इथे झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध करतो आहे. आम्ही अभय टूर्समधून पलूस, पुणे आणि Kolhapur येथून अठ्ठावीस लोक आलो होतो. सर्वजण आम्ही आता सध्या सुखरूप आहे. हल्ल्याच्या वेळी आम्ही त्या पॉईंटलाच होतो. त्यानंतर आम्हाला बातमी समजल्यानंतर तिथं आम्ही जातच होतो. त्या पॉईंटला एक पंधरा मिनटाच्या अंतराने आम्ही तिथं पोचलोच असतो, पण आम्हाला बा बातमी समजल्यानंतर आम्ही परत आलो आणि सुखरूपपणे आम्हाला श्रीनगरमध्ये घेऊन आलेले आहेत आणि सध्या आम्ही व्यवस्थित आहे आणि आता आम्ही विमानतळासाठी रवाना होतो.
रवाना होत.
जम्मूमध्ये झालेल्या मुसळधार पावसात अडकलेल्या Kolhapur च्या पर्यटकांनाही सुखरूपरित्या बाहेर काढण्यात आलंय. त्यामुळं पर्यटकांसंदर्भात माहिती हवी असेल तर असोसिएशनशी संपर्क साधण्याचं आवाहन नाईक यांनी केलंय.